नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो विषय आहे, तसं तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी शेतकऱ्यांच्या बद्दलच व्हिडिओ बनवत असतो आणि शेतकऱ्यांना कायदेशीर माहिती व्हावी या उद्देशाने व्हिडिओ बनवत असतो. परंतु सध्या राज्यभरामध्ये जे काही कर्जमाफी बद्दल सध्या चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेमध्येच जे काही bacchu कडू यांचं जे काही शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीचं किंवा कर्जमाफीचं आंदोलन सुरू होतं, याच्यावरती तोडगा निघालेला आहे असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे आणि त्या धर्तीवरती bacchu kadu यांनी आंदोलन परत घेतलेलं आहे. आता तोडगा कसा निघालेला आहे? bacchu kadu यांनी सांगितलं की आम्हाला कर्जमाफीसाठी तारीख द्या. आता सरकारने काय केलेलं आहे, या धर्तीवरती सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस ला सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्यासाठी शासनाने एक समिती स्थापन केलेली आणि त्याचा जी आर सुद्धा काढलेला आहे त्या समितीचा. ठीक आहे, आता मला एवढंच सांगायचंय की लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय काही खरं नाहीये. ही ग्रामीण भागातली एक म्हण आहे की लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय काही खरं नाहीये. सरकारच्या बाबतीत ही म्हण तंतोतंत लागू पडते. त्याचं कारण काय माहितीये का, की तुम्ही याच्या मागच्या दोन तीन घटना बघा. याच्या मागच्या दोन तीन घटना तुम्हाला सांगतो मी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये किंवा इतर शासनाने आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये. बघा, आता एक दोन एक एक दीड दोन महिन्यापूर्वी शासनाने हैदराबाद गॅझेट काढलं होतं. हैदराबाद गॅझेट काढल्याच्या नंतर ते हैदराबाद गॅझेट आतापर्यंत लोकांना कळलेलं नाहीये की नेमकं हैदराबाद गॅझेटनुसार गॅझेटनुसार दिलं कोणाला दिलं आणि कोणाचं काढलं, याचं आतापर्यंत लोकांना तर जी आर कळलेलं नाहीये. म्हणजे इथं सुद्धा गोलमाल केलेला आहे, फक्त शब्दांचा खेळ केलेला आहे, तो आतापर्यंत जी आर कोणाला कळायला कळालेला नाहीये. आता दुसरी गोष्ट बघा, आता जो काही माग अतिवृष्टी सारखा पाऊस झाला आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती राज्यामध्ये होती. शेतकऱ्यांसाठी तात्काळ पैसे देणं गरजेचं असताना शासनाने काय केलं, मोठा गाजावाजा केला आणि गाजावाजा करून काय केलेलं, एकतीस हजार साडे एकतीस हजार करोड रुपयाचं पॅकेज दुष्काळग्रस्त किंवा जे काही पावसाना बाधित झाले शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार करोड रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. जाहीर करताना पत्रकार परिषदेमध्ये काय सांगितलं, तुम्ही पत्रकार परिषद अजूनही जाऊन बघा, त्या पत्रकार परिषदेमध्ये काय सांगितलेलं आहे की जे काही नुकसान झालेलं आहे, जे काही बाधित क्षेत्र आहे, त्यांच्या पत्रकार परिषद मधल्या गोष्टी आणि त्यांनी काढलेल्या जी आर मध्ये गोष्टी याच्यात किती तफावत आहे तुम्ही बघू शकता. ह्या गोष्टी तुम्ही बघू शकता की सांगताना सांगितलं तीन हेक्टर पर्यंत मदत देणार आहे, साडे अठरा हजार रुपये हेक्टरी देणार आहे. प्रत्यक्ष जेव्हा जी आर आला तेव्हा त्याच्यामध्ये दोनच हेक्टरची मर्यादा होती. त्याच्यानंतर तिसरा हेक्टर तर उडूनच गेला. त्याच्यानंतर सांगितलं की जे दोन हेक्टरची मर्यादा आहे ती साडेआठ हजार रुपयांना येणार आहे. म्हणजे हे जी आर मध्ये आलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये साडे अठरा हजार रुपये हेक्टरना पैसे येणार असं सांगितलं. त्याच्यानंतर सांगितलं की बाबा आम्ही साडे अठरा हजार कसे सांगितले होते की जे रब्बीसाठी आम्ही दहा हजार रुपये देणार आहे ते धरून साडे अठरा सांगितले होते. म्हणजे एकदम सगळ्या जनतेला मूर्ख बनवण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि फसवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. म्हणजे जर ते पॅकेज तर जाहीर केलंच केलं, त्याच्यात पण अशा वाटा करून ठेवलेलं आहे की काही पॅकेज शासन एकीकडून देणार एनडीआरएफ मधून आणि काही पॅकेज जे रब्बीचं जे काही येणार आहे दहा हजार रुपये ते शेतकरी याच्यामध्ये कृषी खात्यामार्फत येणार आहे. म्हणजे ते सुद्धा पैसे येणारे आहे, ते सुद्धा तुम्हाला एकत्र येणार नाहीये. ही गोष्ट परत त्याच्यामध्ये लक्षात घ्या. म्हणजे सरळ सरळ राज्यातील जनतेला आणि शेतकऱ्यांना मूर्खात काढण्याचं काम सरकारने केलेलं आहे. बरं, एवढं पॅकेज जाहीर करूनही अद्यापपर्यंत, आता मी ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एक रुपयाही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला नाही. आरडून ओरडून बॅनरबाजी करून राज्यभरामध्ये सांगितलं की राज्यभरामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी मदत टाकण्यात येणार आहे, परंतु एकही रुपया अद्यापपर्यंत खात्यात आलेला नाही. म्हणजे इथं सुद्धा आकड्याचा खेळ केलेला आहे, फक्त आकड्याचा खेळ केला. गणितामध्ये फडणवीस साहेब एकदम हुशार आहे हे म्हणायला हरकत नाहीये. फक्त आकडे मोठे मोठे दाखवायचे आणि हातात शेतकऱ्यांचा धतोरा द्यायचा, हीच अशीच वेळ आणलेली असं म्हणायला हरकत नाही, कारण की अशीच वेळ आणलेली शेतकऱ्यावरती. बघा ही गोष्ट झाली. आता बघा तिसरी गोष्ट काय, तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करणार, त्यासाठी समिती त्यांनी कर्जमाफीसाठी नेमलेली आहे. आता समितीनं काय करायचंय, कर्जमाफीसाठी आणि कर्जमाफी आणि कर्जमुक्ती अशा दोन टर्म वापरलेले आहे, कर्जमाफी करणं आणि कर्जमुक्ती करणं. शासनाचं स्पष्ट म्हणणं आहे की कर्जमाफी शेतकऱ्याला देऊन शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायची आहे. हे हा सुद्धा दोन शब्दातला फक्त गोंधळ आहे आणि घुमाघुमीचे धंदे, हे दोन शब्द आहे ना. म्हणजे कर्जमाफी देणार का नाही देणार ते वेगळीच गोष्ट आहे, परंतु शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करायची म्हणजे कर्जमुक्ती करायची म्हणजे कर्जमाफी देणार का नाही हे सुद्धा याच्यात स्पष्ट नाही. म्हणजे ह्या समितीचा काम आणि हैदराबाद गॅजेटचं जे काढलेलं गॅजेट ह्या दोन्ही सारखीच गोष्टी होणार आहे. त्याच्यात नेमकं कळणार नाही कर्जमाफी करायची कर्जमुक्ती करणार कर्जमुक्ती द्यायची हे कळणार नाही. हैदराबाद गॅजेटनुसार कळलं नाही की दिलं किंवा गेलं हे कळलं नाही. तसंच या समितीचं काम होणार आहे. त्याच्यामुळं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी होईल का नाही ही गोष्ट तर लांब राहिली, पण ह्या समितीचं काम तोपर्यंत करणार आहे आणि ही डेडलाईन दिलेली आहे. तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायता या सगळ्या निवडणुका होऊन जातात. म्हणजे हे जे काही कर्जमाफीचं आश्वासन आहे, जे काही त्यांनी दिलं होतं सात बारा कोरा करणार निवडणुकीच्या टायमाला, हे जे तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत दिलेलं आहे हे सुद्धा एक गाजर दाखवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त निवडणुकीच्या आशेने दिलेलं असं म्हणायला हरकत नाही. बरं, याच्या व्यतिरिक्त तिसरी गोष्ट काय, एकीकडे सांगतायत की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांचं असलेलं कर्ज बँकेत भरायचंय. मग जर शेतकऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सॉरी सव्वीस पर्यंत जर त्यांचं कर्ज जर बँकेमध्ये भरायचंय तर मग तुम्ही तीस जून दोन हजार सव्वीस ला माफ काय करणार त्यांचं? नेमकं काय करणार आहे? जर त्यांनी पैसेच भरले तर माफ काय करणार आहे त्यांचं? म्हणजे त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि एकीकडं त्यांना कर्ज माफी करणार आहे असं सांगायचं. म्हणजे ह्या गोष्टी फक्त आणि फक्त टाइम काढण्यासाठी केलेल्या गोष्टी आहे, आंदोलन मोडीत काढण्यासाठी गोष्ट केलेली आहे. आता बच्चू भाऊ कडून त्यांच्या परीने शंभर टक्के प्रयत्न केले मला हरकत नाही, कारण की शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमीच बच्चू भाऊ लढत असतात. त्याच्यामुळे सांगतो की सरकारचा नुसता गोलमाल चालू आहे, सरकारला कुठली कर्जमाफी द्यायची नाही. हा माझं वैयक्तिक मतानुसार जर कर्जमाफी जर द्यायची असेल सरकारला तर ते मला तरी वाटतं की कर्जमाफी आता सध्या दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत तर नाही, पण येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या सहा महिन्या अगोदर कर्जमाफी दिली जाऊ शकते, कारण की तेव्हा परत विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या असतील आणि त्या दृष्टिकोनातून कर्जमाफी दिली जाईल, त्याच्यात पण नियम अटी घातल्या जातील. ही गोष्ट माझ्या वैयक्तिक मतानुसार वाटते. त्याच्यामुळे सरकारने आता शेतकऱ्यांना मूर्खात काढण्याचं काम करू नये, फक्त जी आर काढायचा आणि शब्दाचा खेळ करायचा आणि शब्दांचा खेळ करून फक्त वेळ काढून न्यायचा, हे फक्त सरकारचं चाललेलं आहे. सरकारला कुठल्याही पद्धतीची कर्जमाफी करायची नाही असं याच्यावरून दिसून येतं. फक्त ह्याच व्हिडिओमध्ये फक्त या संदर्भामध्ये माहिती सांगायची होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्याला फेसबुकवरती फॉलो करा आणि युट्यूबवरती काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे शेतकऱ्यांच्या बद्दल आणि शेतकऱ्यांच्या माहितीविषयी तसेच शेतकऱ्यांना कायदेशीर माहितीचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातून आपल्या चॅनलला बरेचसे असे व्हिडिओ वेळोवेळी नवीन अपडेट येत असतात. धन्यवाद.